चांदवड तालुक्यातील सोग्रस या ठिकाणी आज दुपारी घडलेल्या भीषण अपघातात शाळकरी मुलींना महामार्गावर वेगानं येणाऱ्या वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. या अपघातात एकाचा मृत्यू तर दहा ते बारा मुलं गंभीर जखमी झालेत. ड्रायव्हर मद्यधुंद अवस्थेत आढळलाय. जखमींपैकी समृद्धी पवार वय तेरा ही गंभीर जखमी असून आदित्य गांगुर्डे वय चार, दीपक केदारे वय सोळा यांच्यासह इतर काही विद्यार्थ्यांना देखील गंभीर दुखापत झाली आहे. काही विद्यार्थ्यांची ओळख अद्याप पटली नाहीये. रुग्णालयात डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी जखमी विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच तातडीनं आवश्यक उपचार आणि सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना दिल्यात. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केलाय. स्थानिक ग्रामस्थांनी महामार्गावरील वेगमर्यादा आणि सुरक्षा उपायाबाबत प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी या निमित्तानं केली आहे. Nashik Mazha News साठी प्रतिनिधी भागवत झालटे, चांदवड.